ती एक व्यक्ती एक मत या आधारावर असेल. कोणत्याही प्रकारे नागरिक, आम्ही भारताचे नागरिक म्हणून आहे, आम्ही भारताचे लोक म्हणजे आम्ही भारताचे नागरिक, तो कोणत्याही जाती, धर्म, भेद, लिंग भेद यात अपेक्षित नाही. कोणतंही मत, माझं मत असेल, एका स्त्रीचं मत असेल किंवा स्त्री आणि पुरुष यांचंही नसलेलं मत असेल, पण ते एक मत असेल. आजची जी प्रेस आहे या सगळ्यांच्या मूल्यांविषयी तुम्हाला आदर आहे, तुम्हाला त्याची जाणीव आहे, कारण का आपण चौथा स्तंभ आहात, तर त्याच्या विस्तारात मी जात नाही. पण आजच्या प्रेसचं जे प्रयोजन आहे ते एवढ्याच करता आहे की लोकसभेनंतर आणि लोकसभेच्या कालावधीमध्ये सुद्धा एक स्थिती अशी निर्माण झाली होती की या देशामध्ये हुकुमशाही लादली जाते काय. सगळ्यांनी चिंता व्यक्त केलेली होती की हुकुमशाही कोणत्या आधारे येऊ शकते, तर एक नवीन फॉर्म्युला लोकांना गवसलेला आहे, तो म्हणजे मतांच्या आधारे. पुरेसे 130 करोड भारतीयों का मैं प्रधानमंत्री हूं, पुरेसे. विपक्षाचं करायचं काय? महाराष्ट्राची आजची जर स्थिती घेतली आपण तर 288 मध्ये जे आहेत विपक्षाला मतदान म्हणजे मत दिलं नसेल महाराष्ट्राच्या लोकांनी, मोठा प्रश्न आहे. का हा प्रश्न निर्माण झाला?
विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळाला नाही.
हा, विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळत नाही. आणि विरोधी पक्ष नेता म्हणजे विरोधी पक्षांची संख्या एवढी आहे की ते एक जे फुटलेला जो पक्ष होता त्याच्या उमेदवारांनी एवढी संपूर्ण विरोधी पक्षाची संख्या आहे. तर मला असं वाटतं की ही स्थिती गंभीर आहे. या स्थितीला जबाबदार कोण आहेत? अर्थातच लोकशाहीमध्ये नागरिक आहेत का? मला वाटत नाही. माध्यम जे आहे मतदानाचं, ते मतदानाचं माध्यमांवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. का? तर माध्यम जर हा कागद असेल, अनेक प्रगत राष्ट्रांमध्ये माध्यम हा कागद आहे आणि तो कागद जो आहे तो त्याच्यावर मत दिलं की तुम्ही ते मोजायचं आहे. माध्यम जर मशीन असेल तर ते मशीन जे आहे, हे मशीन जर असेल तर हे मशीन जे आहे ते फक्त गणन यंत्र आहे, कॅल्क्युलेशन मशीन आहे, मोजत नाही. या सगळ्यांच्या खोलात जाण्यासाठी मशीनची चौकशी करण्याची आवश्यकता आहे. त्याबद्दल जे प्रयत्न केलेले आहेत त्याची विश्वसनीयता काय आहे, ते कोणत्या आधारे ठरवली जाऊ शकते, आणि त्यासाठी निवडणूक आयोग नावाचा जे एक संस्था आहे ती तिच्या कामकाजाविषयी काही प्रश्नचिन्ह आहेत. खालच्या लेवलला जिल्हा पातळीवर आम्ही खोलात जात असताना काय काय आढळलं, काय काय करावं लागलं त्याची माहिती आमच्या ऑल इंडिया कॉन्फरन्सचे प्रमुख जे आहेत निमंत्रक सन्माननीय शिवाजी राऊत सर आपल्याला देतील. आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट ओंकार कदम जे आहेत ते कायदा जो आहे याविषयी हतबल का आहे याच्याविषयी सुद्धा सांगतील. माननीय शिवाजी राऊत.
सातारा जिल्ह्यामध्ये लोकशाहीच्या बळकटीकरणाचे प्रयत्न सातत्याने नागरिक करतात, माध्यमं करतात. आपण सर्वच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं जतन करतो. अभिव्यक्ती लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. लोकशाही टिकली तर अभिव्यक्ती टिकणार आहे. लोकशाही मताचा अधिकार आहे, बॅलेट पेपरच्या मताचा अधिकार आहे. बॅलेट पेपर जगभर स्वीकारलेला आहे, EVM नाकारलेला आहे. भारतामध्ये मात्र मधल्या दरम्यानच्या काळामध्ये जे काही झालं त्याच्यामध्ये EVMचा स्वीकार केला गेला. याबद्दलच्या नागरिकांच्या, पक्षांच्या, मतदारांच्या मनात एक भयंकर साशंकता आहे. 2014 पासून ही साशंकता वाढत चाललेली आहे. अनेक राज्यांच्या निवडणुका संशयास्पद, अतार्किक आणि अविश्वसनीय अशा झालेल्या आहेत आणि त्या बहुमताचा कौल या नावाच्या एका संकल्पनेच्या आधारे स्वीकाराव्या लागलेल्या आहेत. हा संविधानाचा आत्मा गुदमरतोय. संविधान जिवंत राहावं, लोकशाही जिवंत राहावी म्हणून मताचा अधिकार बुलंद राहावा, तो तपासून पाहावा म्हणून All India Citizen Forum Conference Satara हिने लोकसभा 2024 पासून जे प्रयत्न सुरू केले ते तुम्हाला नम्रपणे सांगणं आवश्यक आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत ऑल इंडिया सिटीजन कॉन्फरन्सने ॲडव्होकेट ओंकार कदम, असलम तडसरकर आणि अन्य नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देण्यात आलं की बॅलेट पेपरची निवडणूक व्हावी, 17 सीच्या फॉर्मचं डिस्प्ले व्हावा, सर्व फॉर्म जनतेला बघायला मिळावे. त्या दिलेल्या पत्राच्या आधारे इलेक्शन कमिशनने राज्य निवडणूक आयोगाला कळवलं की याचं अनुपालन व्हावं. पण मित्र हो, दुर्दैव तुम्हाला सांगायला हरकत नाही, साताऱ्याचे विद्यमान जिल्हाधिकारी डी डी दुड्डी यांनी 27/6 म्हणजे त्यांनी जे उत्तर दिले ते निवडणूक झाल्यानंतर परदेश दौरा पूर्ण केल्यानंतर उत्तर दिलं. विहित मुदतीत 1700च्या फॉर्मबद्दलचं उत्तर देणं बंधनकारक होतं, ते त्यांनी दिलेलं नाही. आम्ही असं म्हटलं, 1700चा फॉर्मचा डिस्प्ले हा जनतेच्या मतदारांच्या मनातला एक शंकेचा भाग होता आहे, आजही आहे. 1700च्या फॉर्मचं उत्तर दिलं नाही, आम्ही गप्प बसलो नाही. विधानसभा 2024च्या बाबत आम्ही सर्वजण या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना 27/11/2024 रोजी एकूण आमच्या 7 मागण्याचं निवेदन आम्ही दिलंय. त्यांना निवेदन द्यायला गेलो तर ते पहिल्यांदा असं म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीवेळा तुम्हाला EVMची शंका आली नाही का? आणि भगवान कांबळे निवडणूक निर्णय अधिकारी असं म्हणाले की लिगली कोर्टातून स्टे आणल्याशिवाय तुम्हाला ही माहिती मिळणार नाही. आम्ही काय माहिती मागितली? आम्ही असं म्हटलंय की आम्हाला सर्व EVM किती आले, की कोणत्या नंबरचे आले, किती नादुरुस्त झाले, कोण इंजिनियर होते, कोणत्या इंजिनियरनी कोणता अहवाल निवडणूक आयोगाला EVMच्या दुरुस्ती आणि बदलीबद्दल ज्या दिला तो अहवाल द्या. तसंच नादुरुस्त EVMच्या शिवाय जादा EVM कोणकोणत्या मतदारसंघात कुठून मागवले आणि दिले ते द्या. तर या संदर्भातली आम्ही सगळी माहिती त्यांना मागितली. जिल्हाधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तुम्ही पत्र द्या, त्या पत्राचा 7 दिवस स्टेटस असतो, त्यानंतर आम्ही उत्तर द्यायचं का नाही ते ठरवू. मित्र हो, लोकशाहीतली निवडणूक ही पारदर्शक गोष्ट आहे. मतं चोरून लोकप्रतिनिधित्व घेणं हा जनतेचा विश्वासघात आहे, संविधानाची चोरी आहे, घटनेची पायमल्ली आहे. आम्हा नागरिकांना असं वाटतं आमच्या मनातल्या शंका आमचं सार्वभौम आहे, आमचं सार्वभौम आम्हाला पारदर्शकपणे लोकप्रतिनिधीला दिलं गेलंय का नाही हे तपासण्याचा अधिकार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 8 विधानसभा मतदारसंघात जे 4 निवडणूक निरीक्षक आलेले होते त्यांनी काय कामकाज केलं, किती ठिकाणी पैशाचा अपहार किंबहुना गुन्हे दाखल झाले, त्याचा अहवाल काय आहे, त्यांच्यावर कारवाई कुणी केली, केली की नाही, कोणत्या कोणत्या मतदान केंद्रामध्ये निरीक्षकांनी पाहणी दौरा केला, कोणते सॉफ्टवेअर इंजिनियर आणले होते, त्या सॉफ्टवेअर इंजिनियरांची नावे काय, माध्यमाला सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियरची नावे माहीत नाहीत. ही नावे पुढील प्रमाणे आहेत. एक, यात एकही महाराष्ट्रीयन सॉफ्टवेअर इंजिनियर नाही. सॉफ्टवेअर इंजिनिअरची नावे पुढील प्रमाणे: मनीष चंद्र शर्मा, शंकर पी, वरुण कुमार, तेला स्वामिनी बैस इत्यादी 8 16 नावे आहेत. ही नावे देण्याचा हेतू असा की EVMच्या सर्व प्रक्रियेमध्ये सातारा जिल्ह्याच्या त्या काळात 3 वेळा नेट गेलं होतं. साधारण 3-3 तासाची लाईट गेलेली होती. या घटना खऱ्या की खोट्या नागरिकांनी, मतदारांनी जिल्ह्यातल्या तपासून पाहाव्या. आमचा कुठलाही आक्षेप निराधार नाही. आम्ही जनतेच्या न्याय हक्कासाठी हा लढा कायमपणे लढवणार आहोत. लोकशाही जतन करणे, संविधान जतन करणे ही प्राणमुखाची प्राणाने लढण्याची लढाई आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची अंतिम लढाई आहे आणि त्यासाठी भारत महाराष्ट्रभर बॅलेट पेपरच्या विरुद्ध आंदोलन सुरू होणार आहे. जनजागृतीच्या फेऱ्या निघणार आहेत. All India citizen conference Satara ही या बॅलेट पेपरच्या विरोधातल्या आंदोलनात, पदयात्रेत
EVMच्या विरोधात,
विरोधात, बॅलेटच्या मागणीच्या समर्थनात, EVMच्या विरोधात आणि बॅलेट पेपरच्या समर्थनात आम्ही सहभागी होणार आहोत. सातारकर सहभागी होतील. सातारकरांना हा स्वातंत्र्य चळवळीचा जिल्हा आहे, हा जागरूक जिल्हा आहे. इथे सर्वात जास्त हुतात्मे झालेले आहेत. या जिल्ह्यांमुळे, 42च्या लढ्यामुळे महाराष्ट्राला, भारताला सर्वांच्या स्वातंत्र्य त्यागातून स्वातंत्र्य मिळालेलं आहे. अशा जिल्ह्यात गांधी 2 वेळा आले. गांधी इथं 42चा पत्री सरकार तयार झालं. पत्री सरकार म्हणजे ब्रिटिशांना परतावून लावणारं सरकार. आता आम्ही सातारकर अशी मागणी करत आहोत, EVMला परतावून लावणारं प्रति EVM सरकार हे आमचं साताऱ्यामधून तयार व्हावं.
बॅलेट सरकार, बॅलेट सरकार.
प्रति बॅलेट मागणी सरकार आणि प्रति EVM सरकार हे आमच्या साताऱ्यातून तयार व्हावं.
हां.
बुलंद सातारकरांच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची, लोकशाही संवर्धनकर्त्यांची मागणी आहे आणि या मागणीचे तुम्ही पाईक आहात. हा जनतेपर्यंत आमचा आक्रोश तुम्ही पोहोचवावा. हा व्यक्तिविरोधी, पक्षविरोधी नाही. हा निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेचा आव्हानात्मक मुद्दा आम्ही उपस्थित केला आहे. आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, जाबदायित्व सिद्ध करण्याचा अधिकार आहे. प्रशासनानं प्रशासनानं हम कर कर नाही त्याला डर कशाला म्हणून सगळी पारदर्शकता प्रस्थापित करावी. EVM आणले किती, मशीन किती बदलल्या, नंबर कोणते, इंजिनियरनी काय काय केलं, लाईट किती वाजता गेली, नेट का बंद केलं, या सगळ्या बाबी जनतेचे भ्रमनिरासन करणाऱ्या ठरणार आहेत. त्या ठरण्यासाठी प्रशासन, निवडणूक यंत्रणेचे जे अधिकारी सन्मान्य आहेत की ज्यांनी पारदर्शक आणि ते म्हणतात पारदर्शक, परंतु काटेकोर अंमलबजावणी करून निवडणूक कायद्याची पालन करून निवडणूक पार पाडली, त्यांना एकच विनंती, निवडणूक चांगली पार पाडली, खूप तुमचे अभिनंदन. आता जनतेच्या प्रती ही सगळी माहिती खुली करा आणि याला उत्तर द्या. आणि आपला लोकशाही नेता बाबू लाला हे लोकशाहीचे पालक आहेत, ते मालक नाहीत, ते अपारदर्शकतेच्या ताबेदार नाहीत. लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा अधिकार हा प्रस्थापित करणे हे मॅजिस्ट्रेटचं काम आहे आणि मॅजिस्ट्रेटने ते करावं. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, मतदानाच्या अधिकाराच्या चळवळीत आहोत, लोकशाहीच्या सक्षमीकरणाच्या बाजूने आहोत. कुठलाही अधिकारी एका पक्षाचा नाही, एका EVMच्या बाजूचा नाही, तर मताधिकाराच्या पारदर्शकतेचा तो बाजूचा आहे. ही मागणी सर्वांना पोचवा. आज तुम्ही इथं आलात, तुमच्या आम्ही कृतज्ञ आभार आहे. प्रिंटचं कुणी आलं असलं हरकत नाही. या ठिकाणी आमचे ओंकार कदम निवेदन करतील.
सर्वप्रथम सगळ्यांचे आभार, तुम्ही आला, कारण की हा विषयाला आजकाल काय होतं की लोकांना विसर पडत चाललाय की आपले मूलभूत हक्क काय आहेत किंवा जे काय लोकशाहीमध्ये दिलेले आपल्याला पूर्ण जे हक्क आहेत किंवा त्याची काही जाणीव सुद्धा लोकांच्या हळूहळू मनातनं पुसत चाललेली आहे. तर मला असं सांगायचं होतं तुम्हाला की आपल्या घटनेमध्ये म्हणजे राज्यघटनाचा कोणाला एकतर विसर पडलाय किंवा कोणाला माहिती नाही, आपल्या आर्टिकल आपल्या राज्यघटनेमध्ये पारदर्शक तुमच्या इलेक्शन्स कंडक्ट करणे हे जबाबदारी टाकलेली आहे. इथे म्हणजे फंडामेंटल ड्युटी म्हणून, फंडामेंटल ड्युटीज म्हणजे जे मूल हे एक मूलभूत अधिकार आहे, फंडामेंटल ड्युटीजमध्ये कास्ट केले की गव्हर्नमेंटनी हे प्रयत्न करावेत की फ्री अँड फेअर इलेक्शन्स व्हावेत. आणि आर्टिकल 324 ते 328 ह्या प्रत्येक आर्टिकलमध्ये समजूत ह्याच्यावर जबाबदारी टाकलेली आहे की केंद्राने आणि राज्याने निवडणूक अधिकारी नेमून कसं पारदर्शक इलेक्शन, एक मताचं किती महत्व आहे हे सगळं आपल्या राज्यघटनेत आधारित म्हणजे व्यक्त केलेलं आहे. तर मला एकच सांगायचं की ह्याच्यामुळं काय होत चाललंय की लोकांना त्याचा म्हणजे आपल्या मताचं महत्वच कळना एक. आणि जे काय होतं की आजकाल जे तुम्ही बघताय की इलेक्शन कमिशन 40 लाखच लिमिट देते एका उमेदवाराला, पण खर्च तुम्ही बघताय आजकाल जे की टीव्हीवर ऐकताय किंवा मीडियातनं ऐकताय की करोड रुपयाचा खर्च होत चाललाय.
ह्या ज्या ह्याला जर कुठं जर तुम्हाला पारदर्शक जर ठेवायचं असेल तर तुम्ही, आणि दुसरं असं एक मला सांगू इच्छितो की इलेक्शन कमिशन हे पहिलं मी असं बघितलं की आकडेच जाहीर करत नाही, जे करते ते पर्सेंटेज टर्म्समध्ये करते, म्हणजे पर्सेंटेज तुम्ही दाखल कर, पर्सेंटेज तुम्ही जाहीर करताय, ते सुद्धा तुम्ही दोनदा संध्याकाळी रिव्ह्यू करता, परत दुसऱ्या सकाळी रिव्ह्यू करता, परत दुसऱ्या दिवशी तीन तीन वेळा तुम्ही रिवाईव्ह करताय पर्सेंटेज. आणि पर्सेंटेज न सांग म्हणजे आकडा न सांगणं आणि पर्सेंटेज सांगणं ही फार गैर आहे. आणि ह्याच्यामुळं काय होतं की मतांचं लोकांना काहीच कळत नाही की किती मतं कोणाला किती, त्याच्यामुळं लाखोंचा फरक पडू शकतो. एखाद्या महाराष्ट्रासारख्या स्टेटमध्ये लाखोंचा फरक पडू शकतो मतांच्या बाबतीत. तर पर्सेंटेजमध्ये न जाहीर करता तुम्ही एक्झॅक्ट एका बूथवर किती मतदान झालं हे त्यांना हे कधी आकडा, हे जे काम आहे का नाही, हे आपल्या साऊथमध्ये जे राज्य आहे तामिळनाडूमध्ये DMK पक्ष आहे, DMK पक्षांनी त्यांचं एक ॲप ठेवलं होतं की त्यांनी प्रति ॲप केलं होतं की जिथं काय तुम्ही आकडा दिसल ते तिथं बाहेर लगेच 2 तासाला अपडेट करायचे आणि किती झाले, म्हणजे काय झालं की त्यांना कुठं बदल करता आला नाही किंवा त्यांच्यावर पारदर्शकता अजून चांगली आली. दुसरी गोष्ट म्हणजे फॉर्म 17C सुद्धा जे माहिती दिली जात नाहीये लोकांना की बाबा फॉर्म 17Cचे अपलोड होत नाहीयेत आपल्या वेबसाईटवर इलेक्शन कमिशनच्या. तर आपण जर डिजिटल इंडिया म्हणत असू आणि आपण जर एवढं प्रगत असू IT क्षेत्रामध्ये की जगातला आपण म्हणतो एक नंबरला आहे आपण, तर आपण हे का अपलोड करू शकत नाही माहिती, पारदर्शकता का आणू शकत नाही, ह्याच्याबद्दल सगळ्यांनीच विचार करायची एक वेळ आलेली आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत की बाबा राज्यघटनेत तुमच्या आर्टिकल्समध्ये तुमच्या इव्हन राईट टू इक्वलिटी हा सुद्धा म्हणजे आर्टिकल 14 मध्ये जो दिलेला आहे समानत्वाचा तो अधिकार, तो समानतेचा अधिकार जो आहे तो सुद्धा महत्वाचा आहे. म्हणजे की बाबा प्रत्येक मुख्यमंत्र्याचा किंवा असू दे किंवा प्रधानमंत्र्याचा मत किंवा एखाद्या इंडस्ट्रियलिस्टाचं मत त्याला तेवढीच किंमत आहे, तेवढीच पारदर्शक, तेवढ्या त्या मताने सुद्धा एखादं सरकार बदलू शकतं. तुम्हाला माहिती असेल की 1-2 मताने वाजपेयींचं सरकार पडलं होतं, ते तिथलं हे, तर त्याला मताला किती किंमत आहे हे जर म्हणजे त्या उदाहरणावरून मी सांगितलं तुम्हाला, एक एक मत सुद्धा कितीतरी एका कॅन्डिडेटचं फ्युचर डिसाईड करतं, तो त्याची प्रॉपर्टी लावतो, त्याचा मान सन्मान सगळं लावतो, तो इलेक्शनमध्ये उतरतो. असं आपल्याला आता ऐकायला मिळतं की म्हणजे आता तुम्ही ऐकलं असेल मीडियामध्ये की मनसे हा एक पक्ष आहे, त्याच्या उमेदवार होता, त्याच्या घरातल्याच तो म्हणतो की माझ्या घरातलेच उमेदवार तिथं मत मिळालं, म्हणजे तिची मुलगी उभा आहे, त्याची आई उभा आहे, त्याची मिसेस उभा आहे, आणि ह्यांनी सगळ्यांनी असं सांग की मला 2च मत आहेत.
मला मत मिळालं.
आपल्या नांदेडमध्ये असं आलं की एका ठिकाणी खासदारकीचं मतदान होतं, एका आमदारकी, त्याच्यामध्ये तफावत आहे, म्हणजे एका ठिकाणी एकाच ठिकाणी बटणं दाबायची होती, पण एकाच काउंटिंगमध्ये आणि दुसऱ्याच्या काउंटिंगमध्ये प्रचंड फरक आहे. मग हे असं कशामुळे होतंय? तर हे सगळ्यात कुठंच पारदर्शकता नाही. आणि जेवढी ज्या राष्ट्र जगातली प्रगत, तुमचा अमेरिका असू द्या कुठले, सगळे बॅलेट पेपरवर वोटिंग घेतात आणि तुम्हाला जाऊ द्या नाहीतरी तुम्ही 3-4 दिवस लावताच आहे निकाल लावायला, आणि तुम्ही परत 2-2 राज्यांची तुम्ही म्हणता आम्ही एका ठिकाणी वन नेशन वन इलेक्शन, आणि तुम्ही 2 राज्याची इलेक्शन आधी घेता आणि 2 राज्यांची नंतर घेताय, आणि जे हे म्हणजे कसं आहे की अनट्रान्सपरंट आणि हे जर असं जर तुमचं इलेक्शन राहिलं तर ही दाखवायची लोकशाही राहील, बोलायची लोकशाही राहील की बाबा आमच्या देशात लोकशाही, पण खरं लोकांच्या अधिकारांचं पायमल्ली होईल किंवा त्यांचं म्हणजे बऱ्याचशा गोष्टीत त्यांना अधिकार काय मिळणार नाहीत. त्यांना फक्त सांगितलं जाईल की तुम्हाला हे तुम्हाला आम्ही स्कीम ऑफर करतोय, हे आमचं आहे, तुम्हाला घ्यायचं तर बघा, नाहीतर तुम्ही तुम्हाला विरोधीचं म्हणजे जे विरोधी पक्ष असतो किंवा जो म्हणजे कसं असं आपल्या मराठीत म्हणे की निंदकाचं घर असावं शेजारी, तसं तुम्हाला तो तुमचं कोर्स करेक्शन म्हणजे रस्ता जर चुकत असाल तुम्ही तर तो कोर्स करेक्शन करत असतो, रस्ता तुम्हाला बरोबर दाखवत असतो. तसं काही न होता विरोधक संपवूनच टाकायचे. तुम्ही त्यांची एवढी लोकसंख्या एवढं त्यांना हे करायचं EVM म्हणजे एक आम्ही म्हणतो की आम्हाला माझं एक तर वैयक्तिक मत विचारलं तर मला EVMवर विश्वास नाही, बॅलेट पेपरवरच वोटिंग पाहिजे. आणि हे आम्ही बघत आलोय लहानपणापासून किंवा हे जे पहिलं जे मतदान व्हायचे ते बॅलेटवरच व्हायचे, बॅलेटवर त्याचा कसा त्यात पण हे होत होतं. पण आत्ताच्या काळात तेव्हा CCTV camera नव्हते, आता CCTV camera आहेत. बॅलेटवर तुम्ही कोणाला मत दिलेलं आहे CCTV कॅमेऱ्यात लगेच कॅप्चर होते. एखाद्या बूथवर समजा कोण गोंधळ काहीतरी गडबड होत असेल तर लगेच कळते, पण मशीनमध्ये होणारी गडबड ही कोणालाही लक्षात येत नाही. आणि आता जर त्यांनी 2013मध्ये पहिलं फक्त स्टँड अलोन युनिट होतं म्हणायचं त्यांचं म्हणणं होतं, आता त्याला बॅलेट त्यांनी हे जोडले, VVPAT जोडलंय. VVPATमध्ये प्रोग्रॅमिंग करता येतं किंवा ह्याची काही त्यांनी म्हणजे माहिती न देता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्हाला दाखवलंय की बाबा एखाद्या सफरचंदाला मतदान दिले तुम्ही, आपण चिन्ह असं उदाहरण धरूया, सफरचंदाला दिलंय, दिसताना तुम्हाला सफरचंदाची चिठ्ठी पडते, पण तिथं जर त्यांनी सांगितलं की दुसऱ्या म्हणजे कुठल्याही फ्रूटला समजा केळाला तिथं मतदान नोंद झाली त्याची, तर तुम्हाला काय कळणार आहे? तुम्हाला मशीनमध्ये काय तुम्हाला दिसताना इथं तुम्ही बटन बरोबर दाबले, दिसताना VVPATवर दिसतंय तुम्हाला की बाबा हा चिठ्ठी माझी पडली, बरं खालची चिठ्ठी सुद्धा त्यांनी आधी ट्रान्सपरंट होती, त्याला ती कुठली चिठ्ठी पडते ते पण कळत नाही, फक्त कट होती, आज जाताना काय दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नोंद कुठली होती त्या सेव्हिंग युनिटमध्ये, म्हणजे बेस युनिट आहे त्याच्यामध्ये काय सेव्ह होते नक्की ह्याचा कुठलाही पुरावा किंवा कसलाही आधार बरं तुम्ही चॅलेंज कोणाला हे करत नाहीत. आमचे इंजिनियर तुम्ही नाहक म्हणजे हे कुठंही ट्रान्सपरन्सीमध्ये ट्रान्सपरन्सी कुठंही नाही आहे आपल्या व्यवस्थेमध्ये, आणि ह्याचं लोकांना जाणीव होणे खूप गरजेची आहे. आणि जर नाही झालं तर हे म्हणजे काय होईल माहिती आहे का की तुमच्याकडं लादत जातील सरकारवर एक सरकार, आणि ह्याला काही आधार नाही, ही दाखवायची लोकशाही राहील.
कदम साहेब काल पण
मतदाना जर आकडे जर आपले असतील 1 लाख तुम्ही म्हणला आता उदाहरण दिलं तर हे म्हणजे 99,999 असं सुद्धा होता कामा नाही आणि एक मत सुद्धा वाढता कामा नाही.
बरोबर आहे.
हा, म्हणजे हे तुम्ही मशीन आहे म्हटल्यावर मशीनचं तुमचं म्हणजे कुठं एकतर मशीन चुकतंय नाहीतर तुमचं म्हणजे जी व्यवस्था आहे ती चुकीची आहे.
Obviously, machine आहे ना तुमची. मशीन आहे म्हटलं काउंटिंग.
ह्याच्यामध्ये असं चुका आणि हे व्हायलाच नाही पाहिजे. मशीनने एकदा अनाऊन्स केलं की तुम्ही एवढी पारदर्शक ठेवली पाहिजे की दुसऱ्या मिनिटाला तुमच्या ॲपवर आणि ह्याच्यावर. आपल्याकडे काय होतं, मी तुम्हाला मगाशी सांगतो 2 मिनिटं की काय माहिती आहे का की
आता जे तुम्हाला जर एखादं मोठं काम करायचं असेल, केंद्र सत्ता तुमच्याकडे असलं तर तुमच्याकडे केंद्रीय सगळ्या संस्था ताब्यात असतात. म्हणजे तुम्हाला हे तर तुम्ही केंद्राची जेव्हा सत्ता स्थापन करता तुम्ही मोठे, तेव्हा म्हणजे काही काय कॉम्प्रोमाइज करता ना तुम्ही. जिथं तुमचं डबल इंजिनचं सरकार नाही आहे तिथं तुम्ही वेगळा, तिथं तिथं तुम्हाला अवघड जातं ह्या गोष्टी करणं, पहिली एक. दुसरं गोष्ट म्हणजे काय असते की आता झारखंड राज्य तुम्ही म्हणाल की बाबा झारखंडला मिळालं आणि महाराष्ट्रात तुम्ही असं कसं म्हणता की ते तिकडे गेले इंडिया आघाडीकडे, तर ते 5-6 पट बजेट मोठं आहे महाराष्ट्राचं त्याच्यापेक्षा, त्या राज्यापेक्षा. जर हे 6-7 पट बजेट मोठं हे असेल आपलं महाराष्ट्र राज्य आणि मुंबईसारखं एक नुसतं मुंबईची जागा म्हणा किंवा मुंबईचं महानगरपालिकेचं बजेट म्हणा त्या राज्य एवढं असेल तर तुम्ही एक राज्य दिलं आणि ते तुम्हाला पाहिजे तेवढं घेता येते ना. आज मला पुढच्या 5 वर्षात पंचवर्षीत घेऊ आपण. कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला फक्त जनतेला आभास करत, तुम्ही जर आभास करत राहिला लोकशाहीचा, लोक मी मगाशीच म्हणलं की दाखवायची लोकशाही आहे का आपली, हे जर असंच होणार असेल बॅलेटवर, हे आतापर्यंत कधी माहिती आहे का सगळ्या लोकांना त्यांचं मत मांडायचं किंवा वेगळा विचार ठेवायचा अधिकार आपल्या घटनेने दिलेला आहे. आणि तो जर तुम्हाला जर मिळत नसेल घटनेतनं जो कोणाला, आणि म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असणं, प्रत्येकाचं राहणीमान वेगळं राहणं किंवा प्रत्येकाच्या गरीब व्यवस्थेत म्हणजे आपापल्या स्वतःची व्यवस्था म्हणजे आपल्या या व्यवस्थेमध्ये आपल्या स्वतःची समृद्धी करून घेणं, हे सगळ्यांना एकसारखा अधिकार दिलाय. पण तुम्ही जर ह्याचं हनन होत असेल, अनट्रान्सपरंट गव्हर्नमेंट असेल, अनट्रान्सपरंट, तुम्ही माहितीचा अधिकार पण घ्या की माहितीचा अधिकार सुद्धा त्यांनी किती कमी झाला आता. म्हणजे तुम्ही माहिती मागायला गेला तर तुम्हाला सगळे इलेक्शन कमिशनरांच्या बदल्या होतात.
EVMचं लक्ष हटवण्यापूर्वी अनेक प्रकारचे संभ्रम तयार केले जातात. अनेक प्रकारच्या लाभार्थी योजना पूर्व तयार करून त्या लाभार्थी योजनेमुळे मतं मिळाली असा भ्रम अगोदर तयार करण्याचं नॅरेटिव्ह, इलेक्शन EVM ही एक नॅरेटिव्हची रचना आहे. नॅरेटिव्ह नावाची एक टर्मिनॉलॉजी पॉलिटिक्समध्ये इम्पेरियलिस्टिक राष्ट्रांनी आणलेली आहे. ही इलेक्शन ही एक इव्हेंट मॅनेजमेंटची मॅनेजरियल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टेक्नॉलॉजी पद्धतीने जिंकली जाते. परत परत तुम्हाला या वाक्य सांगतो, कॉर्पोरेट इम्पेरियलिस्ट कंट्रींच्या तंत्रज्ञानाच्या आयातीतून ही निवडणूक मॅनेजमेंटच्या पद्धतीनं तंत्रज्ञानाच्या आदेशाच्या आधारे जिंकली जाते. आणि त्यासाठी लाडक्या बहिणीच्या, दोडक्या बहिणी भावाच्या योजना, ज्या महाराष्ट्रात 200 अध्यादेश काढले, तिजोरीत खडखडाट आहे आणि 200 अध्यादेश काढलेले आहेत आणि कॅबिनेटच्या पुढे न मांडता काढलेले आहेत आणि एका रात्रीत काढून 6 महिने मी जागरूक होतो. 6 5 6 महिन्यात महाराष्ट्राच्या जनतेने विरोधी मतदान करावं, जनमत फिरावं. जूनमध्ये लोकशाही निवडणूक ही लोकांच्या बाजूने, लोकांच्या मताने पसंतीच्या राजकीय पक्षांना जिंकता येते आणि 6 महिन्यातच जनमत आघाडीच्या विरोधात जावं, हा चमत्कार नाही तर हा यंत्र चमत्कार आहे. हा यंत्र चमत्कार आहे. पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आज सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव मतदारसंघाची आकडेवारी बूथनिहाय दिलेली आहे. तुम्ही कशासाठी बूथनिहाय? आज संभ्रम निर्माण झाले, संशय वाढला की खुलासा द्यायचा. खुलासाची वेळ काय येते तर संशय अगोदर निर्माण केला गेलेला आहे आणि म्हणून तुम्ही खुलासा करीत आहात.